धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. की हवा का नूर बदल जाता है, अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नवाच वाद पेटला आहे आणि यावेळी केंद्रस्थानी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जय गुजरातचा नारा. पुण्यातील एका कार्यक्रमात शिंदे यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र पाठोपाठ जय गुजरात अशी घोषणा दिली आणि त्यानंतर राजकीय वातावरण तापले. विरोधकांनी, विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने यावर तीव्र टीका केली, पण शिंदे यांनीही मागे हटायचे नाव घेतले नाही. त्यांनी उद्धव ठाकरे यांचाच एक जुना व्हिडिओ दाखवत पलटवार केला आणि म्हणाले, जिनके घर शीशे के होते वे दूसरे पर पत्थर नहीं फेका करते. हा वाद नेमका काय आहे आणि त्यामागचे पार्श्वभूमी आणि राजकीय नेत्यांच्या तिखट प्रतिक्रिया यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तयार व्हा, कारण ही बातमी खूपच रंजक आणि मसालेदार असणार आहे. चला मग चालू करूया आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील कोंढवा येथे जयराज स्पोर्ट्स अँड कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटन समारंभात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत भाषण केले. या कार्यक्रमात गुजराती समाजाने हे सेंटर उभारले होते आणि त्याच्या उद्घाटनासाठी शहा उपस्थित होते. शिंदे यांनी आपल्या भाषणात अमित शहा यांचे कौतुक करताना एक शेर ऐकवला. आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. यानंतर त्यांनी भाषण संपवताना जय हिंद, जय महाराष्ट्र असे म्हणाले आणि निघणार इतक्यात पुन्हा माईककडे येऊन जय गुजरात असा नारा दिला.
आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
या घोषणाने राजकीय वर्तुळात खळबळ माजली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने यावर तीव्र आक्षेप घेत शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडले. खासदार संजय राऊत यांनी एक्सवर शिंदे यांचा व्हिडिओ शेअर करत लिहिले, शहासेना शहासेना, पुण्यात अमित शहांसमोर जय गुजरात म्हणणारा हा माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कसा काय राहू शकतो? त्यांनी पुढे लिहिले, अशा लोकांना चपलीने मारावे, हजार मारावे आणि एक गिनावे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्याने किशोरी पेडणेकर यांनीही आग पाकड केली. त्या म्हणाल्या, आज शिंदे जय गुजरात म्हणतात, उद्या आम्हाला हिंदी सोबत गुजराती शिकावी लागेल का? मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांना आम्ही खपवून घेणार नाही.
म्हणणं हे आपल्या देशावरचं प्रेम, जय महाराष्ट्र म्हणणं हे आपल्या महाराष्ट्रावरचं प्रेम, पण जय गुजरात म्हणजे हिंदी बरोबर आता गुजराती शिकणं पण बंधनकारक होईल ह्याची सुरुवात करून देतायत का? शहाणा खुश करण्यासाठी, त्यांना परत परत आठवण करून देण्यासाठी की मी तुमचा किती पाईक आहे, मला अडीच वर्षांनी मुख्यमंत्री द्या हे भासवण्यासाठी आता ते जे काय पाईप झाले आणि त्या पाईपातनं आता काय काय वाहत आहे हे मराठी माणसं, महाराष्ट्रातली जनता सगळे बघतायत.
काँग्रेस नेते नाना पटोले यांनीही यावर तीव्र निषेध व्यक्त केला. ते म्हणाले, महाराष्ट्राच्या भूमीवर जय गुजरात म्हणणे हा मराठी माणसाचा आणि मातृभाषेचा अपमान आहे. हे सरकार गुजराती वॉशिंग मशीनमध्ये साफ झाले आहे. विरोधकांच्या या टीकेला उत्तर देताना एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केला. त्यांनी दोन हजार एकोणीस मधील एक व्हिडिओ दाखवला, ज्यामध्ये उद्धव ठाकरे गुजरातमधील गांधीनगर येथे अमित शहा यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमात जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात अशी घोषणा देताना दिसत आहे.
आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हे आता जी उबाठा आहे त्यांच्या अधिकृत पेजवर आहे आणि गुजराती भाषेतच आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, पण आम्ही मी जे बोललो ते केवळ आणि केवळ या ठिकाणी त्या समाजाने त्या ठिकाणी सर्व पुण्यातल्या लोकांसाठी काम केलं म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे. बाकी याच्यामुळे पण सगळ्यात आधी मी जय हिंद म्हणालो, जय महाराष्ट्र म्हणालो, ही ही दोन वाक्य माझ्यासाठी जे आहे म्हणजे आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठी आमचा श्वास आहे आणि हिंदुत्व आमचा आत्मा आहे, जीव की प्राण आहे. त्यामुळे हे आता जे काही चालू आहे हे सर्व राजकारण जे हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जे काही चाललंय त्याच्यावर मी आज काय भाष्य करत नाही.
शिंदे म्हणाले, जिनके घर शीशे के होते हैं वे दूसरों पर पत्थर नहीं फेंका करते. निवडणुकीच्या तोंडावर केमछो वरळी आणि जलेबी फाफडा उद्धव ठाकरे आपडा अशी होर्डिंग्स लावणारे कोण होते? गुजराती समाजाचे मते मिळवण्यासाठी हे सगळे उद्योग करणारे आता आमच्यावर टीका करतात. शिंदे यांनी पुढे स्पष्टीकरण देताना सांगितले, गुजरात पाकिस्तान आहे का? मी आधी जय हिंद आणि जय महाराष्ट्र म्हणालो. पुण्यातील गुजराती बांधवांनी हे सेंटर उभारलं, त्याचा सन्मान म्हणून मी जय गुजरात म्हणालो.
बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचारांची ही शिवसेना आहे आणि आम्ही मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढत राहू. हा वाद अचानक निर्माण झालेला नाही. महाराष्ट्रात सध्या मराठी आणि गैर मराठी भाषांवरून तणाव वाढत आहे. अलीकडेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मराठी न बोलणाऱ्या दुकानदारांना मारहाण केल्याचा आरोप झाला होता, ज्यामुळे मराठी हिंदी वाद पुन्हा पेटला. या पार्श्वभूमीवर शिंदे यांचा जय गुजरातचा नारा विरोधकांना डिवचवणारा ठरला. याशिवाय फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात शाळांमध्ये मराठीसोबत हिंदी आणि इंग्रजी अनिवार्य करण्याचा शासकीय आदेश स्वीकारला गेला होता. हा आदेश नुकताच रद्द करण्यात आला, पण यावरूनही ठाकरे गट आणि शिंदे गटात वाद रंगला. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी यावर टीका करताना म्हटलं, मराठी माणसाची फसवणूक करणारे आता मराठीच्या नावाने नौटंकी करत आहे.
मराठी भाषेला अनेक अंग आहेत. कुठे त्यांनी मला डिवचलं? डिवचणं म्हणजे काय? इथे येऊन जर मला असं त्यांनी सांगितलं असतं, असं झालं, त्याला डिवचणं म्हणतात. आणि मराठी भाषेचा मंत्री आहे, त्यांनी चेष्टा केली, मी पण त्यांना जे त्यांची चेष्टा केली की बघा तुमच्या नसानसामध्ये ती गुजराती ब-, त्यामुळे हे एक रिलेशन असतं राजकारणाच्या पलीकडचं. गुजराती समाजाच्या एका कार्यक्रमामध्ये जसं आपण एखाद्या कम्युनिटीमध्ये गेल्यानंतर त्यांना आनंद मिळावा, ते खुश व्हावं म्हणून एखादा शब्दप्रयोग करतो, तसं तो एकनाथ शिंदे साहेबांनी शब्दप्रयोग केलेला आहे. महाराष्ट्र काय आहे हे शिंदे साहेबांना माहिती आहे आणि शिंदे साहेब काय आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांचा बचाव केला. ते म्हणाले, जिथे जिथे आपण जातो तिथल्या लोकांच्या भावनांचा आदर करतो. जय गुजरात म्हणण्याने शिंदे यांचे महाराष्ट्रावरील प्रेम कमी होत नाही. शरद पवारांनीही एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उद्घाटनात जय महाराष्ट्र जय कर्नाटक असे म्हटले होते. मग त्यावर कोणी वाद का नाही केला?
आपल्याला मी आठवण करून देतो, यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते. याचा अर्थ काय, त्यांचं कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का? आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो. आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं. इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते क्लाइड कॅस्ट्रो यांनी मात्र शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, सत्तेच्या लालसेपोटी शिंदे जय गुजरात म्हणतात. अमित शहा आणि नरेंद्र मोदी गुजरातचे असल्याने त्यांना खुश करण्यासाठी हा सारा खट्टाटोप आहे.
मनसेचे नेते आणि मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनीही या प्रकरणावर खटक्याने प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, महाराष्ट्रात राहून जय गुजरात म्हणण्याचे आणि मराठी माणसाच्या भावना दुखवायच्या ही मराठ्यांच्या अस्मितेची थट्टा आहे. शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सुषमा अंधारे यांनी शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला. त्या म्हणाल्या, महाराष्ट्रद्रोही निर्णय घेऊन मराठी अस्मितेची दिल्लीत पायाशी विल्हेवाट लावणाऱ्यांना मुख्यमंत्रीपद मिळाले आहे. जय गुजरात म्हणणे त्यांच्यासाठी आश्चर्य नाही. या वादाने महाराष्ट्रातील मराठी गैर मराठी वादाला नवे तोंड फुटले आहे. हा वाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर परिणाम करू शकतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र येण्याचे संकेत दिले आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रितपणे मराठी भाषेच्या समर्थनार्थ मोर्चा काढणार असल्याची चर्चा आहे. यामुळे शिंदे गट आणि भाजपवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. जय गुजरातच्या नाऱ्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण झाला आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर पलटवार करताना त्यांचा जुना व्हिडिओ समोर आणला, पण यामुळे वाद कमी होण्याऐवजी अधिकच चिघळला आहे. मराठी भाषा आणि अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा तापला असून याचा परिणाम आगामी निवडणुकांवर होऊ शकतो. सरकारने आणि राजकीय नेत्यांनी हा वाद संयमाने हाताळणे गरजेचे आहे, अन्यथा सामाजिक सलोखा धोक्यात येऊ शकतो. शिंदे यांचा जय गुजरात आणि ठाकरेंचा जुना व्हिडिओ यामुळे राजकीय नाट्याला नवे वळण मिळाले आहे आणि यापुढे काय घडेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आणि त्याचा भाषेचा गड आहे, पण याचबरोबर इथे सर्व भाषा आणि संस्कृतींचा आदर होतो. जय गुजरातच्या वादाने मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, पण यातून सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्यायला हवी. तुम्हाला या वादाबाबत काय वाटते? शिंदे यांचा जय गुजरातचा नारा योग्य होता की उद्धव ठाकरेंची टीका बरोबर आहे? आम्हाला तुमचे मत कळवा आणि अशाच बातम्यांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला.